शकता इथं तो सॉन्ग शूट झालता, आल्या ग बाया आल्या. आता जाऊया आपण आतमध्ये. हॅलो गाईस, तर गुड मॉर्निंग. तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये फार्म हाऊसच्या दुसऱ्या पार्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तर मी इथं उठलो आताच आणि सर्वजण उठले होते. आम्ही रात्रभर जागलो. बघू शकता वाजलेत आता सात चोपन्न झालेत, म्हणजे आठ वाजायला आलेत. आणि आतमध्ये बसलेत बघा सर्वजण. ते भोंददा माऊली बसले आणि चहा ठेवले बघा, हे बघा चहा ठेवले. आणि मामाने समर्थ गेलता बिस्किट आणायला गावात. तर आता चहा देतील मावशी आणि मामी. हे बघा काकाई पण आंघोळ केलेली. आणि हे चंगू मंगू बघा इकडे बघा गाईज.
स्वतःची शाळेत जमतं चौथीचा पाचवी तिसरीचा
तर सर्व मंडळी बसलेली आहे चहा पिण्यासाठी, तुम्ही पाहू शकता.
आमची मंडळी फक्त काय या चहा घ्यायला.
काका पण चाललेत शाळेत जायचे पुस्तकं घ्यायला आणि नंदी मावशी पण चाललेली आहे. मावशीला जायचे जॉबला, इच्छा नव्हती तिची जायची, पण तरी पण काय आता नाही इलाजाने जायला लागेल. सर्वात आधी आज छोटी मुलंही आंघोळ करायला चालू केले. तिघांनी जॅकेट घातलेलं, त्यांनी पण जॅकेट घातलेला आणि एवढे मोठे स्विमिंग पूलमध्ये उडी टाकू होतं. मी बोललो नका टाकू, कारण की मोठं माणूस कोण नाही त्याच्यामुळे. बघा आमचा अर्णव, बघा अर्णव इकडे बघ, बघा काय बोलतोय, बोलतोय चॅनल को सबस्क्राईब कर देना. धन्यवाद अर्णव. सकाळी सकाळी केलेले जेवण बनवण्याची तयारी मावशीचा आणि मामीचा. हे बघा पापड करतात आता, पनीरची भाजी बनवतात. आणि इथं गाणे लावले. Good morning. आता फ्रेश वगैरे झालेलो आहेत, ब्रश वगैरे केलं, आंघोळ नाही केली कारण की परत जायचे स्विमिंग पूलमध्ये. नऊ सात झालेत आणि इकडं गेलेत बघा समर्थ पण गेला आणि आता या स्विमिंग पूलमध्ये गेला बघा छोटी मुलं. बाबाई पण उडी टाकली, आंघोळ केली. इथं मामा लावतोय सॉंग आणि काका इथं चहा ठेवलेली बघू शकता.
फायनली भाजी इथे झालेली आहे. तुम्ही येऊ शकता जेवायला.
मैथिली पण आता उठलेली आहे. तू ना चालली आंघोळ करायला? हा चल मग.
मला काही चहा वगैरे नाही भेटला प्यायला, कारण की लेट फ्रेश झालो, म्हणून काकांनी मला एकट्याला काकांनी एकट्याला मला मॅगी केले. मावशी मामी वगैरे, आता मावशीने पण उडी टाकले, उषा मावशीने. हे बघा, आता आपण पण जाऊया, खूप वेळ थांबलो. आता मॅगी खाऊ आणि मग जाऊया पाण्यामध्ये. श्री ए मैथिली बघा, मोठी मावशी पण आहे करते. धन्यवाद मावशी. घेतलं तर मॅगी खायला या तुम्ही पण खायला. बघा दाखवतो बघा, सर्वजण मस्त गेलं. तर मित्रांनो आता सर्वजण रेसिंग लावतात पोहण्याची. दोन तीन गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता प्रत्येक जण काय करा राहिले बघा सगळे जण. एक दोन तीन बघू शकता. तर मित्रांनो खूप डेंजर काम केला अर्णवनी. पप्पा आला म्हणून रडत होता आणि आम्ही खूप बघितलं त्याला, घाबरलेलो, कारण की फार्म हाऊस अख्खा पूर्ण चेक केला, कुठं लपलेला बघा, लपलेला गोदऱ्यांच्या. तर मित्रांनो इथं मामानी आणि मामी आणि मावशीने घेतले स्प्राईट आणि लिंबू बनवायला. हे बघा, या तुम्ही पण प्यायला बघू शकता. ते पण आता मस्त की उडी मारते परी आणि साईडला अर्णव पण आहे, मारा दोघं पण. बघा मस्त पोहायला पण शिकले. आणि इकडे एन्जॉय बघा काका आणि आडोक आणि भोंददा त्यांना थम्सअप पाहिजे आणि तिकडे स्प्राईट प्यायला घेतले.
Hi guys, enjoy enjoy life.
तर मित्रांनो आता मस्त गाणे लावले, सर्वजण नाचतात बघू शकता.
तर मित्र बघा, मामाने स्प्राईट टाकला डायरेक्ट त्याच्यात. आता मित्रांनो मस्त की एन्जॉय केली, खूपच मजा आज पण केली. आणि आता मस्त की फ्रेश वगैरे होऊ आणि जेवू, कारण की एकचा टायमिंग दिलेला आहे इथून सोडून म्हणजे जाण्याचा, त्याच्यामुळं बघा खूप एन्जॉय पण केली. हा साऊंड आतमध्ये होता, तिथून इथं आणला बाहेर नाचाला. आणि इथं एक आहे पण त्याची चार्जिंग संपली. बघा सर्वजण खाली गे- सर्वजण गेलेले आहेत, म्हणजे दोघं जण आहेत. तर मित्रांनो बघू शकता खजूर घेतला इथून, पिकलेलं काढलं इथून, रास आले बघा. आता फ्रेश वगैरे होतो आणि मग भेटूया तुम्हाला.
A few moments later.
तर मित्रांनो अशा प्रकारे फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे सर्वांनी केलेली आहे. आणि वाजलेत आता बारा चार आणि सर्वजण जेवणासाठी बसलेले आहेत, कारण की एकचा टायमिंग दिले जाण्याचा म्हणून. आणि क्लायंट पण आलेले आहेत दुसरे, त्याच्यामुळे आम्ही काय करतोय हे बघा सर्वजण बसलेले आहेत आता जेवणासाठी.
थांबा भाऊ, तुम्ही जरा इकडं व्हा, म्हणजे कारण का
आता आपण पण जेवूया, तुम्हाला दाखवतो बघा काय काय आहे ते. सर्वजण बसले बघा कसे, मावशी वगैरे सर्व फॅमिली बसलेली आहे. या मित्रांनो जेवायला तुम्ही पण. जेवतो जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो सर्वांची तयारी चालू आहे बॅग पॅकिंग करण्याची. आता आम्ही निघतोय. तर मित्रांनो आता मावशींनी पण सर्व बॅगा वगैरे चालवले आहेत गाडी ठेवायला, आणि मामांनी पण सर्व ठेवल्या, त्यामुळे आम्ही पण भांडी वगैरे ठेवतोय. आता काका शिकवतात बाबांना गाडी, बघू शकता डायरेक्ट म्हणजे फर्स्ट टाइम आहे, पहिलाच दिवस आहे चालवण्याचा. आणि इकडं सगळेजण निघालेले. तर मित्रांनो अशा प्रकारे सर्वजणांनी पॅकिंग विकिंग करून झालेली आहे. तर बघू शकता मावशी मामा पण निघालेले आहेत आणि आता आपण पण बाबा रिक्षा घेतात आणि काका पण चाललेत आणि आम्ही पण गाडी घेतो आणि जातो, आता निघतो.
तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही पण निघालेलो आहेत. बघू शकता पाठीमागे येतं सर्वजण. बसला आलो होतो जवळच इथे पाट नानोशीला, पाटणोलीच्या जवळच आहे. तर मम्मीने नावड्याच्या मम्मीने स्टेटस बघला माझ्या, तर मम्मी पण आली डायरेक्ट इथं मला भेटण्यासाठी. दाखवतो बघा घर, बघा बघू शकता इथं तो सॉन्ग शूट झाला आल्या ग बाया आल्या. आता जाऊया आपण आतमध्ये. बघू शकता ट्रॉफ्या बघा संगन मामाच्या, आपल्या दादा मावशीचा भाऊ वगैरे. हे बघा परी, घराच्या मागच्या बाजूचा व्ह्यू मम्मी संचय. तर बघूया आता मस्त की बघा केलेला के जायला लावले संगम मामा केलं इथे. बघा मित्रांनो आंबे बघा कसले आणले. हे बघा मम्मीची वहिनी आणि ही बघा मम्मी. लास्ट बोलतो मला बोलतो व्हिडिओ मध्ये घेऊ नका. ही मम्मी इकडे बघ. बघा मित्रांनो आंबे किती आले बघू शकता. हे बघा. तर मित्रांनो बघू शकता आईने तिथून आंबा पडून आईने आणि मामीने मावशीला पाहिजे होतं. तर मित्रांनो मम्मी ऐकतच नव्हती, तर बोलते चला वरती पण दाखवतो तुम्हाला. म्हणून वरती आलो. बघू शकता एकदम कडक आहे. आणि इथं पण आहे. आणि करेक्ट टाइमवर लाईट गेली. लिप लिप बघा कसली भारी आहे. आणि इथे एक आहे.
ऊन वगैरे लागत नाही ना.
तर आता वरती जाऊया परत. हे बघा मम्मी आणि माऊली येते इथून. मम्मी बोलते मी पण आलो सोबत तुमच्या वाटी फार्म हाऊसला. हे बघा मित्रांनो खूपच सुंदर व्ह्यू बघा. हे बघा काय वातावरण आहे इथं. मस्त आहे की आईचं नाव लिहिले आहे चंद्रभागा. आता आतमध्ये जाऊया. बघा
देता काहीच नाही विकेत, काहीच नाही विकेत.
आंबा ठेवले पिकत, आंबा ठेवले बघा पिकत. यो मम्मीचा रूम आहे काहीच.
आणि इथं पण आहे, बघू शकता शिवाजी महाराजांची फ्रेम बघा, फोटो खूपच सुंदर आहे. आणि यो व्ह्यू बघा खालचा. तर मित्रांनो बघा इंटेरियर टी व्ही वगैरे, देवघर बघा. तर मित्रांनो बघू शकता समोरचा व्ह्यू खूपच सुंदर आहे. हे बघा आई वगैरे आणि मामी. तर मित्रांनो आता निघतोय, चला चला मम्मी चल बाय. बाबा निघलो तर आपण पण जाऊया. तर मित्रांनो आता निघालो मम्मीच्या घरून, पण आता चाललोय आपल्या वाटेला, घरी चाललोय आता. बघू शकता माहिती का, मी रात्रीच्या तिथेच ठेवलेला फार्म हाऊसचा, फार्म हाऊसचं नाव वगैरे लिहिला आणि नानोशीच्या जागी पाटणोली झालेला गावाचं नाव. तर मम्मीने तिथंच बघितलं माझा आणि काहीच माहिती नव्हतं इकडचा. तर मम्मीला वाटलं की मी पाटणोलीला आहे. तर मम्मीने फोन केला मला आणि आलेली खास म्हणजे मला भेटण्यासाठी, म्हणून मग तिथं त्यांच्या घरी गेलेलो. तुम्ही तुम्ही बघितलं असेलच होम टूर, खूपच सुंदर होता आणि माणसं पण एकदम प्रेमळ, एकदम चांगली आहेत सर्व, मामी वगैरे मामा वगैरे सर्व होते. बघा आता जाऊया. तर मित्रांनो पाहू शकता वाजलेत दोन तेवीस. मी आताच घरी आलेलो आहे. आता फ्रेश वगैरे होऊ, जसा आराम करूया. आणि कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye bye public.